माई बापा हो, माफ करा, पण मी रोज सांगते, नेहमी सांगते, तुम्ही आम्ही ज्याच्याकरता जन्माला आलोय ना ते एवढंच आहे. पण होतं काय, आमच्याकडनं एवढंच राहतं आणि आम्ही बाकीचं सगळं करतो. जे करायचं ते करत नाही, नको ते करतो, म्हणून तर जीवनामध्ये दुःख भोगतो. म्हणून सांगायचा मुद्दा इतकाच आहे, जे करायचं ते केलं पाहिजे, नको ते सोडून दिलं पाहिजे, तर जीवनामध्ये सुख समाधान शांती लाभल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. माई बापा हो, आज तुम्ही आम्ही एका आईच्या, एका आजीच्या श्राद्धानिमित्त, पिंडदानाच्या विधीनिमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत. ही जी आई आहे ना माई बापा हो, या आईविषयी सांगल एवढं कमी आहे, कारण जी फक्त तुमच्या आमच्या करता जगते ती आमची आई असते. जी फक्त तुमच्या आमच्या सुखाचा विचार करते ती आमची आई असते. स्वतःच्या तोंडातला घास काढून आमच्या तोंडामध्ये घालते ती आमची आई असते. स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन आमचं पोट भरते ती आमची आई असते. जी केवळ फक्त आणि फक्त परिवाराच्या सुखाचा विचार करते ती आमची आई असते. आमची जी आई आहे ना, ती स्वतःसाठी कधी जगत नाही माई बापा, ती जगते दुसऱ्यासाठी, ती लढते परिवारासाठी. ऐका ना, एक राजा नावाचा मुलगा होता. वडील वारले होते, सगळे सोयरे कुणीच नव्हते. राजा आणि त्याची आई दोघच राहत होते. पण राजाची आई एका डोळ्यानं आंधळी होती माई बापा. राजाच्या आईने विचार केला, आपल्याला कोणाचा आधार नाही, एकुलतं एक लेकरू आहे, मग आपण रात्रंदिवस कष्ट करायचं पण पोराला चांगल्या शाळेत घालायचं, पोराला चांगलं शिकवायचं, असा विचार राजाच्या आईनं केला. कष्ट करायला सुरुवात केली, कष्ट करू लागली, पैसे कमवू लागली. कमावलेल्या पैशानं या राजाच्या आईनं राजाला चांगल्या शाळेमध्ये घातलं. आता त्या शाळेमध्ये नेण्यासाठी आणि घरी सोडण्यासाठी गाडी होती माई बापा, पण राजाची आई त्याला त्या गाडीमध्ये शाळेत पाठवत नव्हती. का पाठवत नव्हती? का तर ती विचार करत होती, मी जर राजाला या गाडीमध्ये शाळेत पाठवलं आणि माझ्या राजावर कोणी भांडलं तर, माझ्या राजाला काय झालं तर?
आपल्या लेकराच्या सुखाचा विचार करत होती म्हणून ती त्याला त्या गाडीमध्ये पाठवत नव्हती. स्वतः दररोज सोडायला जायची आणि आणायला जायची आणि पुन्हा दिवसभर कामाला जायची. लक्ष आहे का? ऐकताय का सगळे? ऐकलं तर आई कळणार आहे माई बापा. हा, आतल्यांना सांगा थोडं हळू बोला म्हणून, की दररोज ती सोडायला जायची, आणायला जायची, दिवसभर कामाला जायची. बघता बघता हा राजा चौथी पाचवी मध्ये गेला. चौथी पाचवी मध्ये गेला असताना राजाला त्याच्या मित्राला थोडस कळू लागलं माई बापा. त्यावेळी राजाचे मित्र राजाला चिडवू लागले की राजाची आई आंधळी आहे, राजाच्या आईला डोळाच नाही, आंधळ्या आईचा राजा मुलगा, आंधळ्या आईचा राजा मुलगा म्हणून त्याचा अपमान करू लागले. त्यावेळी या राजाला एवढं वाईट वाटलं, आईचा एवढा राग आला माई बापा हो, की चौथी पाचवीतलं पोरग घरी आलं आणि आईला फाड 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 बोलू लागलं. आई, आजपासून तू माझ्या शाळेमध्ये कधी सुद्धा यायचं नाही. काय झालं राजा, का म्हणून यायचं? हे बघ आई, सांगतो तेवढं ऐकायचं, आजपासून तू माझ्या शाळेमध्ये कधी सुद्धा यायचं नाही. अरे झालं काय? मी तुला रोज सोडायला येते, आणायला येते, तुझ्या काळजीपोटी येते रे, मी का शाळेत शिकायला येते का? हे बघ आई, तू शाळेमध्ये आली तर माझे मित्र तुला बघतात, त्यांनी तुला बघितलं की ते माझा अपमान करतात, मला चिडवतात की राजाच्या आईला डोळा नाही, राजाची आई आंधळी आहे, आंधळ्या आईचा राजा मुलगा, आंधळ्या आईचा राजा मुलगा म्हणून माझा अपमान करतात आई, मला दुःख होतं, मला त्रास होतो, म्हणून आजपासून तू माझ्या शाळेमध्ये कधी सुद्धा यायचं नाही म्हणजे नाही. ठीक आहे म्हटले, मी तुझ्या शाळेत आजपासून कधी सुद्धा येणार नाही. आईने शाळेत जाणं बंद केलं माई बापा. तिने विचार केला, आपण लेकराच्या सुखाकरता शाळेत जातो, पण आपलं त्याच्या शाळेत जाणं त्याला दुःख देत असेल तर जाऊन काय फायदा आहे? नाही ना, ही आई लेकराच्या सुखाचा विचार करत असते. नाही गेली शाळेत पुन्हा ती. बघता बघता हा राजा दहावीत गेला माई बापा. दहावीत गेल्यानंतर एक दिवस त्यानं गॅदरिंग मध्ये भाग घेतला होता. कुठून तरी राजाच्या आईला माहिती झालं की आपल्या पोरानं गॅदरिंग मध्ये भाग घेतलाय, ते स्टेजवरती जाणार आहे. पोरग स्टेजवर जाणार आहे म्हणलं की आईला इतका आनंद झाला. बघा बरं माई बापा, गॅदरिंग मध्ये भाग घेतला याचा आनंद नाही, पोरग स्टेजवर जाणार आहे याचा आनंद आहे.
राजाची आई विचार करते की पोराला स्टेजवर गेलेलं आपल्याला बघायचं, पण आपण शाळेत गेलो आणि राजाच्या मित्राने आपल्याला बघितलं तर पुन्हा राजाचे मित्र त्याचा अपमान करतील, त्याला दुःख होईल, त्याला त्रास होईल. मग आपण तर शाळेत जायचं, पण आपल्यामुळे आपल्या लेकराला त्रास झाला नाही पाहिजे, असा विचार राजाची आई करते. शाळेत जाते हो, पण शाळेच्या गेटच्या आत जात नाही. जे गेट आहे, जे फाटक आहे, त्याच्या एका बाजूला कोपऱ्यामध्ये बसते आणि कोपऱ्यामध्ये बसून चाललेलं गॅदरिंग बघते. बघता बघता तिचा राजा स्टेजवरती येतो. ज्या क्षणी राजाची आई आपल्या लेकराला स्टेजवर बघते ना, त्या क्षणी तिच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात. माई बापा, ती मनातून विचार करते, आज जर राजाचे वडील असते तर त्यांना सुद्धा आपल्या पोराला स्टेजवर बघून एवढाच आनंद झाला असता. लक्षात घ्या बरं माई बापा, लेकराला स्टेजवर बघितलं तर आईच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले, पण त्या पोराची नजर सुद्धा किती तीक्ष्ण होती हो, की त्या पोरानं स्टेजवरनं बघितलं की त्याची आई शाळेच्या गेटच्या कोपऱ्यामध्ये बसून आपल्याला बघते. तिथंच पोराच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. किती मोठा फरक आहे. ज्यावेळी आईनं लेकराला बघितलं त्यावेळी आईच्या डोळ्यात आनंद अश्रू आले, आणि त्याच लेकराने ज्यावेळी आईला बघितलं त्यावेळी त्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. किती मोठा फरक आहे. पोरग घरी गेलं आणि फाड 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 आईला बोल, आई तुला हजार वेळा सांगितलं होतं की माझ्या शाळेमध्ये येऊ नको म्हणून, कशाला आली होतीस ग? अरे राजा, मला कळालं तू स्टेजवर जाणार आहे, तुला स्टेजवर गेलेलं मला बघायचं होतं म्हणून आले होते रे. हे बघ आई, मला तसलं काही सुद्धा सांगायचं नाही, तू शाळेमध्ये का आली तेवढं सांग. मी हजार वेळा तुला सांगितलं माझ्या शाळेमध्ये येऊ नको, शाळेमध्ये येऊ नको. आज जर माझ्या मित्राने तुला बघितलं असतं तर त्यांनी पुन्हा माझा अपमान केला असता. राजाच्या आईला डोळा नाही, राजाची आई आंधळे, आंधळे आईचा राजा मुलगा, आंधळे आईचा राजा मुलगा म्हणून मला त्रास दिला असता, मला दुःख झालं असतं. हे बघ आई, हजार वेळा सांगून सुद्धा तू माझं ऐकत नाही ना, तुला माझं ऐकायचं नाही ना, नको ऐकू, आता मीच हे गाव सोडून निघून जातो. डायरेक्ट आईला धमकी दिली माई बापा पोराला. आईच्या डोळ्यामध्ये खळकन पाणी आलं. अरे जी फक्त तुझ्यासाठी जगते, तुझ्या सुखाचा विचार करते, त्याच आईला धमकी. आईनं सांगितलंय, बघ राजा, मी हात जोडून सांगते, आजपासून तुझ्या शाळेमध्ये कधी येणार नाही, येणार नाही रे, पण पुन्हा असं कधी बोलू नको.
पण तो पोरगा जे बोलला ना आई बापा, त्यानं ते केलं. दहावीची परीक्षा झाली, निकाल लागला की गाव सोडलं. शहरामध्ये एका कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं. आता कोणत्या कॉलेजवर ऍडमिशन घेतलंय, कोणत्या हॉस्टेलवर राहतंय, आईला सांगितलं नाही का? आई शाळेत येते म्हणून. आईच्या कष्टाचे पैसे शिकायला चालतात, आईनं कष्टाने कमावलेलं अन्न पोटामध्ये घालायला चालतं, फक्त आई शाळेमध्ये आलेलं चालत नाही का? का ती आंधळी म्हणून, एक डोळा नाही म्हणून, कुरूप दिसते म्हणून? अरे कशीही असो द्या आमची आई, कितीही कुरूप असो द्या, तिच्या मनातला जो भाव आहे ना तो खूप सुंदर असतो माई बापा, खूप शुद्ध असतो तो भाव. नाही सांगितलं पोरानं कोणत्या शाळेत आहे, कोणत्या कॉलेजवर आहे, कोणत्या हॉस्टेलवर आहे. दोन वर्ष झाली, बारावी संपत आली. राजाच्या आईनं विचार केला की दोन वर्ष होत आली, पोरानं साधा फोन केला नाही, बोललं सुद्धा नाही, ते लेकरू आहे, ते चुकल, पण मी त्याची आई आहे ना, मी त्याला फोन केला पाहिजे, त्याची चौकशी केली पाहिजे. म्हणून राजाची आई त्याच्या मित्राजवळ जाते आणि त्याच्या मित्राजवळ चौकशी करते, माझा राजा कोणत्या शहरात आहे, कोणत्या कॉलेजवर आहे, कोणत्या हॉस्टेलवर आहे. त्यावेळी राजाचा मित्र सगळा पत्ता देतो. पत्ता मिळाला की आईला आनंद होतो. ती आई विचार करते, ठीक आहे, दोन वर्ष होत आली गेली नाही, पण आता गेल्यावर पोरग काहीच म्हणणार नाही, आता आपण जाऊया पोराला भेटायला. पोराकडे जायचंय ना, पोराच्या आवडीचं सगळं बनवते माई बापा. ध्यानात ठेवा पोरांनो, आईचं काळीज आमच्यासाठी काय काय करत असत. पोराकडे जायचंय ना, सगळ्या वस्तू बनवते, दोन पिशव्या गच्च भरते आणि ज्या शहरामध्ये ज्या कॉलेजवर पोरगा होता त्या कॉलेजवर जाऊन पोहोचते. तिथं गेल्यावर तिथला वॉचमॅन सांगतो की मावशी तुमचा मुलगा आज कॉलेजमध्ये आलाच नाही, हॉस्टेलमध्ये. त्यावेळी राजाच्या आई त्या वॉचमॅनला म्हणते, मला हॉस्टेलमध्ये कोणत्या रूम मध्ये माझा मुलगा राहतो माहिती नाही हो, तुम्ही मला तिथं नेऊन सोडता का? वॉचमॅन म्हणले ठीक आहे. वॉचमॅननं राजाच्या आईला घेतलं आणि ज्या खोलीमध्ये तो राहत होता त्या खोलीच्या पुढं आणून सोडलं. सांगितलं, मावशी इथं तुमचा राजा राहतो, दरवाजा वाजवा म्हणजे उघडे. वॉचमॅन निघून गेले. राजाच्या आईला आनंद झाला की मी आता माझ्या लेकराला भेटणार आहे, माझ्या काळजाच्या तुकड्याला भेटणार आहे, माझ्या राजाला भेटणार आहे. आनंदाने दरवाजा वाजवला. ज्या क्षणी दरवाजा वाजवला त्या क्षणी राजानं दरवाजा उघडला. ज्या क्षणी दरवाजा उघडला त्या क्षणी समोर आई दिसली.
ज्या क्षणी आई दिसली त्या क्षणी राजानं म्हणायला पाहिजे होतं की नाही, माई बापा हो, आई तू आलीस वय आई, दोन वर्ष होत आली आई, मी तुला फोन केला नाही आई, तुझ्यावर बोललो नाही आई, तू माझ्यासाठी कष्ट करते आई, मला पैसे पाठवते शिकायला, हे बघ आई तू माझी काळजी करत जाऊ नको, मी चांगला अभ्यास करतोय आई, आई बरं झालं तू आली, मला पण तुला भेटावं असं वाटत होतं ग आई, आई ये ना आई, बैस ना आई, पाणी घे ना आई, म्हणायला पाहिजे होतं की नाही माई बापा हो. नाही, यानं आईला बघितलं आणि तिथं दरवाजातच म्हणतो, आई तू इथं? आई तुला मी किती वेळा सांगितलं माझ्या शाळेमध्ये येत जाऊ नको, कशाला आली आई तू इथं? अरे राजा, दोन वर्ष होत आली रे, तुला बघितलं नव्हतं, तुला बोलले नव्हते, तुला बघावं असं वाटलं, भेटावं असं वाटलं, म्हणून मी तुझ्या शाळेमध्ये आले. हे बघ आई, मला तसलं काही सुद्धा सांगायचं नाही, मी हजार वेळा तुला सांगितलं माझ्या शाळेत येऊ नको, शाळेत येऊ नको, कशाला आलीस ग इथं? आता जर का माझ्या इथल्या मित्रांनी बघितलं तर इथले मित्र सुद्धा मला चिडवतील. राजाच्या आईला डोळा नाही, ती आंधळी, आंधळीचा राजा मुलगा म्हणून मला त्रास देतील नाही, आताच्या आता इथून चालती हो. अरे काय मागायला आली नव्हती तुझ्याकडे, ती द्यायला आली होती. या जगातलं अनमोल प्रेम, अनमोल माया द्यायला आली होती. त्या पोरानं दारात हाकलून दिलं हो माई बापा. आईनं माघारी तोंड फिरवलं, हातातल्या पिशव्या गळून पडल्या, डोळ्यातून घळ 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 अश्रू वाहू लागले. तिनं विचार केला, आपण लेकराच्या सुखासाठी त्याच्याकडे येतो, पण आपलं येणं आपल्या लेकराला जर दुःख देत असेल तर इथून पुढे लेकराकडे कधी सुद्धा जायचं नाही. ठरवलं ते, इथून पुढे कधी जायचं नाही. गेली परत पोराकडे, नाही गेली. या पोरानं बारावी पूर्ण केली, पुण्याला गेलं, चार पाच वर्षाचा कोर्स केला, चांगल्या नोकरीला लागलं, पगार वाढला, मनानेच पोरगी बघितली, लग्न केलं आणि त्याला एक पोरग झालं. ते चालू बोलू लागलं, तरी आईला माहिती नाही. पण एक दिवस राजाच्या एका मित्राची आणि त्याच्या आईची गाठ पडली, भेट झाली. त्यावेळी राजाच्या मित्रानं राजाच्या आईला सांगितलं, मावशी तुम्ही आजी झालाय. आजी झालाय म्हटलं की राजाच्या आईला एवढा आनंद झाला, माई बापा हो की आजी झाले. मनामध्ये एवढा एवढ्या दिवसाचा जो राग होता तो सगळा निघून गेला आणि मी आजी झाले याचा आनंद राजाच्या आईला झाला. काय या आज्यांचं नातवंडामध्ये गुंतलेलं असतं, किती प्रेम, किती वात्सल्य, किती जीव लावते ही आजी नातवंडाला. पोरगा आणि सून किती बोलू दे, नातवंड फक्त जवळ येऊन बसलं ना आजी आजी आजोबा आजोबा करत सगळा राग गायब.
काय प्रेम आहे, का वात्सल्य, पुन्हा नाही बरं हे. आजी आजोबा आहेत तोपर्यंत हे प्रेम आहे, पुन्हा हे प्रेम नाही, पुन्हा हे वात्सल्य. राजाच्या आईला आनंद झाला. तिने विचार केला, एवढ्या वर्ष झालं मी त्याच्याकडे गेली नाही, आता नातवंड बघायला गेल्या मला काहीच म्हणणार नाही, मी नातवंड बघायला आता जाणारच. म्हणून राजाच्या मित्राकडून पत्ता घेतला, नातवंडाला कपडे घेतली, खायला घेतलं, दोन पिशव्या गच भरल्या आणि राजाच्या आई पुण्याला जाऊन पोचली. जिथं राहत होता त्या खोलीच्या पुढं गेली आणि बेल वाजवली. जशी बेल वाजली तसा सुनेनं दरवाजा उघडला. आता सुनेला माहिती नव्हतं ही सासू आहे, सासूला माहिती नव्हतं ही सून आहे. सुनेनं बघितलं की गावठी स्त्री आपल्या समोर उभे, कानाला स्कार्फ बांधलंय, अंगावर मळकट साडी आहे, हातामध्ये दोन पिशव्या आहेत, एका डोळ्यानं आंधळी आहे, थोडीशी सावळी असल्यामुळं कुरूप दिसते, शहरात राहणारी मुलगी. तिनं या राजाच्या आईला बघितलं आणि हॉलमध्ये बसलेल्या आपल्या नवऱ्याला वाकून आवाज दिला, हो दरवाजामध्ये कोण आलंय बघताय का? हॉलमध्ये बसलेल्या राजानं वाकून दरवाजामध्ये बघितलं, त्यावेळी त्याला तिथं आपली आंधळी आई दिसली. ज्या क्षणी त्याला आपली आंधळी आई दिसली त्या क्षणी त्यानं जागेवरून उठायला पाहिजे होतं की नाही माई बाप? आई एवढ्या वर्ष झालं आई तू आली नाही, आई बरं झालं आई मी तुला फोन केला नाही, तुझा आला नाही, पण आई तू माझ्याकडे आली, आई मला आनंद झाला, आई आई मला माफ कर ग आई, माझं चुकलं ग आई, मी लग्न केलं तुला सांगितलं नाही आई, पण बघ ना आई ही तुझी सून आहे, हे तुझं नातवंड आहे, किती गोंडस आहे बघ ना, तुझ्यासारखंच आहे आई, आई ये ना आई नातवंडाला मांडीव घे ना, आई बैस ना, ए आईसाठी चहा चढव बर, म्हणायला पाहिजे होतं की नाही? नाही माई बापा हो. यानं वाकून हॉलमधनं आईला बघितलं आणि बसल्या जागेवरून बायकोला म्हणतो, अगं असेल एखादी भिकारी, वाढ तिला काहीतरी म्हणजे जाईल. अरे या जगातली सगळ्यात मोठी श्रीमंती म्हणजे आपली आई आहे माई बापा हो. आणि त्या सगळ्यात मोठ्या श्रीमंतीला हा भिकारीन म्हणतो. ज्या क्षणी आपल्या पोराचे हे बोलणं हे शब्द आईच्या कानावर गेले ना, त्या क्षणी तिच्या हातातल्या पिशव्या गळून पडल्या, तोंड माघारी केलं, डोळ्यातून घळ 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 अश्रू वाहू लागले. आई विचार करू लागली, अरे ज्याला तळ हातातल्या फोडासारखं जपलं, ज्याच्यासाठी जगले, ज्याच्या सुखाचा विचार केला, तेच लेकरू आपण दारात आलं तर आपल्याला भिकारीन म्हणतय, दारातून हकलून देतय. नाही, त्या आईनं ठरवलं आजपासून लेकराकडे कधी सुद्धा जायचं नाही. आपला प्राण गेला तरी बेहत्तर, मेले तरी बेहत्तर, पण पोराला इथून पुढे तोंड दाखवायचं नाही.
गेली, परत कधीच पोराकडे आली नाही. पण एक दिवस राजाच्या मित्राचा त्याला फोन आला की आपण गावाकड शाळेमध्ये गेट टुगेदर करूया, सगळे मित्र एकत्र भेटूया. हा राजा म्हणतो मला यायला जमणार नाही. का? का तर याला भीती वाटत होती, आज जर मी गावाकड शाळेत गेलो, एवढा मोठा साहेब झालो मी शाळेत जाणार, आईला माहिती झालं मी शाळेत आलो तर आई तिथे येईल, मी एवढा मोठा साहेब झालोय आज पण माझा अपमान होईल. अजून याला अपमानाचीच भीती नाही म्हणतो. पण मित्र हट्ट करतात, मित्राच्या हट्टापुढे याला वाकावं लागतं, गावाकडे जायला तयार होतो. सगळे मित्र गावाकड शाळेमध्ये एकत्र भेटतात, यांचं गेट टुगेदर चालू आहे, बोलणं चालू आहे, गप्पा चालू आहेत. मात्र राजाचं लक्ष होतं ते शाळेच्या गेटकडे. आता येईल मग येईल, सगळे जण मला हसतील, माझा अपमान करतील हेच त्याला वाटत होतं. पण झालं उलट माई बापा हो. गेट टुगेदर झालं, गप्पा झाल्या, बोलणं झालं, जेवण झाली, मित्र जिकडे तिकडे निघून गेले, पण राजाची आई काय आली नाही. ज्यावेळी आई आली नाही त्यावेळी यानं विचार केला, आज घराच्या जवळून रस्ता जातो, त्या रस्त्यानं गाडी नेऊया. गाडीत बसला, घराच्या शेजारून रस्ता जात होता, त्या रस्त्यानं गाडी नेली. घराच्या जवळ गेल्यानंतर बघितलं घराला कुलूप होतं. गाडी थांबवली, गाडीतून बाहेर आला, घराच्या जवळ गेला. जसा घराच्या जवळ गेला तशा शेजारच्या मावशी पळतच बाहेर आल्या आणि त्यांनी राजाला सांगितलं, राजा तुझी आई गेली रे. गेली म्हणजे नक्की माझ्या शाळेमध्ये गेली असेल. हजार वेळा तिला सांगितलं माझ्या शाळेमध्ये येऊ नको, माझ्या शाळेमध्ये येऊ नको, तरी माझ्या शाळेतच येते होती. नाही रे राजा, तुझी आई तुझ्या शाळेमध्ये नाही गेली. मग कुठं गेली? अरे तुझी आई आता कायमची गेली, ती देवाघरी गेली, ती आता कधीही तुझ्याकडे येणार नाही. काय बोलता, माझी आई देवाघरी गेली?